दत्त कालवड लगेच लागणी होतं, दोन वेळेस हिटावरती येऊन जायले. चल चल ग, चार साईड चार सड चल. एकदम प्युअर काळी भांडी हुंडी, एकदम गरीब, एकदम मोठ्या मापाची छातीच्या लेवलची कारोडी, आदत आहे अजून हा. एकदम प्युअर काळी भांडी हुंडी, लांबलचक हाईट बीट आहे कारोडीला, ऊच आहे, एकदम खावड आहे. हिटावरती येऊन झाले पण भरलेले नाही अजून. हा, चारच सड, चारच सड आहे अंतरावरती, एकदम प्युअर टॉप क्वालिटी काळी भांडी शिंगाडी. वेद दुसरे, चार दात होऊन सहाव्याच्या कुण्या काढेल. चल ग. एकदम गरीब गाय, चार दात व्हायले, सहाव्याच्या आत्ताशी कुण्या काढल्या, अजून कडाच्या कुण्या शिल्लक आहे. 16-17 लिटर दूध पिळेल मागच्या वेळात. एकदम प्युअर टॉपची काळी बांडी शिंगडी, प्युअर टॉपची कार, एकदम गरीब, बारा नाही वेला नाही काही नाही, एकदम गरीब. चार साईड चार सड, अजून ढिल्ली भरपूर कासामध्ये. चार दात केले, सहाव्याच्या कुण्या काढल्या, आत्ताशी पाडून उभं राहिल्या. प्युअर मध्ये एकदम प्युअर काळी बांडी शिंगाडी.